नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहिलाच असेल आपण कोणत्या विषयावर चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांदा कधी लागवड करायची आहे, डिसेंबर महिन्यामध्ये कधी करायची आहे, परत जानेवारी महिन्यामध्ये कधी पण करायचं आहे, उन्हाळी कांद्याची पेरणी करायची का नाही, या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारावर चांगलाच दर भेटत आहे आणि यावर्षी जो कांदामध्ये उत्पादनामध्ये घट झालेला आहे आणि दिवसेंदिवस कांदा आवकमध्ये पण कमी होत चालली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो कांदा बाजारभाव आहे ते नक्की वाढणार आहे. यावर्षी उन्हाळा कांद्याला पण चांगला दर भेटण्याची भरपूर भरपूर आशंका आहे, कारण की यावर्षी जी लागवड आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव नक्की वाढणार आहे. यावर्षी जे कांदा लागवड केलेले होते ते आता संपत आलेला आहे, म्हणजे रब्बी जो कांदा होता तो संपत आलेला आहे. आणि आता जे उन्हाळी कांदा ज्या शेतकऱ्यांनी लावलेला आहे ते आधी रोपं तयार करत असताना भरपूर रोपाची मर झालेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, भरपूर शेतकऱ्यांचा जो कांदाची लागवड आहे ती कमी होणार आहे. यावर्षी जो वातावरण पाहिला असता तर यावर्षी जो वातावरण आहे, थंडी आहे, तापमान वाढतोय, कमी जास्त होतोय, या कारणाने भरपूर जे कांद्याची रोप आहे त्यांची मर होतोय. त्यामुळे यावर्षी यंदा जो कांद्याची लागवड आहे ती भरपूर कमी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मूळ मुद्द्यावर येऊया. तर आपण कांदा लागवड कधीपर्यंत करायची आहे? जर तुमच्याकडे रोपे आता सध्याला असतील, ज्यांनी आधीच रोपे वगैरे तयार करून ठेवलेले असतील, तर तुम्ही जानेवारी पंधरा तारखेच्या आत तुम्ही कांदा लागवड करू शकता. ज्यांच्याकडे रोपे अवेलेबल होत असतील तर तुम्ही पंधरा जानेवारी पर्यंत तुम्ही लागवड करू शकता आणि डिसेंबरच्या अखेरपर्यंत तुम्ही लागवड केला खूपच उत्तम राहील. आणि आता जी जानेवारी डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याची लागवड जास्त प्रमाणात होते आणि शक्यतो पंधरा डिसेंबर नंतर जास्त कांद्याची लागवड झालेली आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटते. परंतु यावर्षी जे लागवड आहे ती खूप लेट झालेला आहे. परत भरपूर शेतकऱ्यांनी परत एकदा रोपे टाकलेले आहे. त्यामुळे काय होणार आहे, जवळजवळ पंधरा ते वीस दिवस पुढे ढकलण्यात येणार आहे. म्हणजे जो पंधरा ते वीस दिवसाचा गॅप आहे ते पुढे जाणार आहे. म्हणजे पंधरा ते वीस दिवस आपला जो कांद्याची लागवड उशिरानं होणार आहे. आणि आता भरपूर शेतकरी विचार करत आहेत की रोपे टाकले तेव्हा रोपे आले नाहीयेत, आता आपण कांदा पेरणी करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अगर कांदा पेरणी करायची असेल तर डिसेंबर वीस तारीखच्या आत तुम्ही कांदा पेरणी करून घ्या, कारण की जसा जसा उशीर होईल तसा तसा जो कांद्याचे रोपे आहे त्यांची वाढ होणार नाहीये. फक्त तुमचा जो कांदा आहे ते फक्त हिरवं पान राहणार आहे, परंतु जो साईज आहे ते होणार नाहीये. तुम्ही अगर कांद्याची पेरणी उशिराने केली तर तुम्हाला जानेवारी मार्च नंतर उष्णता आहे ते वाढत राहणार आहे, त्यामुळे काय होणार आहे, तुमची जी कांद्याची साईज आहे ती कमी होईल. त्यामुळे सांगतोय, अगर तुम्ही पेरणी करत असाल तर तुम्ही वीस डिसेंबरच्या आत पेरणी करून घ्या, अन्यथा अगर तुमच्याकडे रो-, रोपे अवेलेबल होत असतील तर तुम्ही शक्यतो डिसेंबर अखेरपर्यंत लागवड करून घ्या, अन्यथा दहा पंधरा दिवस पुढे ढकलले तरी चालेल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलमध्ये जे कोणी शेतकरी नवीन आहे त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच कांद्याविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून भेट द्या. भेटूया अशाच कांद्याविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.